आज जबरदस्त खरोखर आज जे पेडगावमध्ये गाडी पळाली होती तीच गाडी आज आपल्याला बघायला भेटली. घोटकरांचा सर्जा आणि आपला लाडका बकासूर. चला तर मग दोन शब्द जाणून घेऊया. मित्रांनो, जे मागच्या वेळी खरोखरच छोट्या ड्रायव्हर आणि वैभव मामा, छोटा ड्रायव्हर काय सांगशील गाडीचा आज खरोखर आज जी रात्री बाबा सर्वांना माहीत नव्हतं की गाडी कोणाला, कारण चिक्या नावावर गाडी होती, चिक्या आणि बकासूर पळणार आहे, पण आज मोठा धप्पा भेटला.
ते मामाला मास्टर माहिती त्यामुळेच म्हणतात की.
का तर रात्री सगळ्या चेहऱ्यावर नक्की मोशन नव्हतं की लय जणांच्या कमेंट पडल्या, लय जणांना यूट्यूबला बाहेर पडले की चिकन का तर चिकन चिटणी लय जणांनी व्हिडिओ व्हिडिओ ठेवले, पण आज वेगळाच नियोजन लागलं.
ते मामाला मास्टर माइंड कशामुळे म्हणतात, पडद्यामागचा हिरो.
आज गाडी कशी पळाली काय वाटतं?
चांगली पळाली.
हां, वैभव मागणं, वैभव मा आज मोठा धप्पा दिलाय. जे पेडगाव मैदानमध्ये जे नशिबात नव्हतं ते आज खरोखरच आज गाडीची नियोजन कसं गेलं पुन्हा?
नाही, मामांचं आणि त्यांचं बोलणं आलं पहिला आमच्या चाच्याने केलं होतं.
मग आज कसं, आज 12वा हिंद केसरी आपल्याला बघायचं आहे का तर पुन्हा एकदा झलक तीच जोड आणि तीच मैदान आणि मागच्या वेळी तीच चिक्क्याची गाडी आणि बाकासुराची एक नंबर मानकर केला होता. आज दुसरं नियोजन करून त्याच फाटीवर काय वाटतंय?
नाही, अपेक्षा आहे एक नंबरची, बघू आता नशिबात काय आहे.
पण मित्रांनो खरोखर आज छोटा ड्रायव्हर पुन्हा एकदा छोट्या ड्रायव्हरनं कमबॅक केला आणि छोटा ड्रायव्हर कसं नियोजन असणार आज पुन्हा एकदा?
चांगली गाडी पळाली.
चांगली गाडी पळाली. मित्रांनो खरोखर आज वैभव मामा आणि छोटा ड्रायव्हरनं दोन एक नंबर झाला.
एक नंबर करण्यासारखी गाडी पळाली.
म्हणजे पण ते फुफुडामुळं काय त्रास होतोय का, म्हणजे काय विषय होतोय का?
गाडी काय दोन्ही बैल एक नंबरचीच आहेत. नाही काय, आता या बैलाला कुठल्या गोष्टीत त्रास होत नाही. हा बैल 12 महिने कशात पळणारा बैल आहे. बैला तो देवच आहे. नाही, गाडी चांगली पळाली. हाय बघू.
चालतंय, ओके, धन्यवाद.